साधारणतः अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेला सकाळी किंवा अठ्ठावीस तारखेला रात्रीच मुंबईमध्ये येतील असं आत्ताचा अंदाज आहे. आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्रात नाही तर देशभरातनं लोकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईतला एक मोठा भाग असा आहे की आता पुन्हा एकदा मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये ज्यावेळी चर्चा आमच्याशी त्यांची झाली की तयारी म्हणजे तुमच्याकडनं काय अपेक्षा असेल, बरेचशा आमच्या लोकांचं म्हणणं असं होतं की गणपतीचं वेळ आहे, गणपती आहेत, लोक गावाला गेलेले असतील, परंतु एवढा मोठा समाज ज्यावेळी आपल्या मागण्यांसाठी येतोय त्यावेळी जे सणाला जातात त्यांना कुणालाही आम्ही सांगत नाही आहोत, अडवत नाही आहोत, परंतु जे मुंबईमध्ये असतील, जे मुंबईच्या आजूबाजूच्या भागामध्ये असतील त्यांनी मात्र नक्की त्यावेळी तिथे आमची साथ द्यावी. महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येमध्ये मराठा समाज येणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या उपाययोजना जेवढ्या आम्ही करू शकतो तेवढ्या करण्याचा आमचा मानस आहे. पाण्याची त्याच्यामध्ये जी लागणारी जी कमतरता असेल ती कुठेतरी भासली नाही पाहिजे, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. त्यासाठी म्युनिसिपल कॉर्पोरेशनशी देखील आमचं बोलणं झालेलं आहे. गाड्या पार्किंगसाठी बी पी टीमधली जी जागा, जशी आपण नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी जेव्हा एक मोठा विराट मोर्चा मराठा समाजाचा आला होता त्यावेळी देखील आपण जे वाहनतळ जे होतं ते आपण बी-, मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये केलं होतं, तिथेच आपण अर्ज पुन्हा केलेला आहे की आत्ता देखील आमच्या जी वाहनं जी येतील ते तिकडे पार्क असतील, म्हणजे लोकांना सहजतेने आझाद मैदानकडे जाता येईल. अजून एक आम्ही लोकांना त्या संदर्भामध्ये सांगतोय की तुमच्या ज्या गाड्या असतील आणि जर मुंबईमध्ये जर मोठं ट्रॅफिक जाम होत असेल तर तुम्ही गाड्या येतेवेळी खारघरला पार्क करू शकता, तुम्ही नवी मुंबईला पार्क करू शकता. मधले जे अजून श-, स्टेशन आहे, नेरळ आहे, तिथे कळंबोली आहे, तिथे पार्क करून तुम्ही ट्रेननी देखील आझाद मैदानला डायरेक्ट येऊ शकता, जेणेकरून रस्त्यावरचा लोड कमी होईल आणि आपले मराठा बांधव हे आपल्याच आपण मागणीसाठी जे एकत्र येतोय आणि मनोजदादा आपलं जे नेतृत्व करतं त्याच्यासाठी खंबीर पाठिंबा आणि त्यांच्याबरोबर असणं आवश्यक आहे. आणि त्याची तयारीचे एक प्राथमिक पहिली बैठक आज इथे मुंबईमध्ये आम्ही छत्रपती शाहू सभागृहामध्ये आज घेतली. त्याच्यामध्ये आपले जे सहकारी त्यावेळीपासून जे आम्ही सर्व एकत्र काम करतोय त्या सर्व आम्ही इथे बसून त्याच्यावरती विचारविनिमय केला.
सर, मुंबईत आता सध्या पावसाचे पाऊस कसा सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेस पाऊस पडला तर त्यासाठी काही नियोजन केलं आहे का? कारण मुंबईचा पाऊस हा सध्या खूप जोरदार सुरू आहे, त्यासाठीचं काय वेगळं नियोजन असणार आहे का?
हे आंदोलन मराठा समाजाचं आहे आणि आतापर्यंत लढाई करतेवेळी आम्ही कधी पाऊस, ऊन आणि काय थंडी अशी काय पाहिलेली नाही. त्यामुळे पाऊस पडला तर पडत राहील, पण पाऊस येतो आणि जातो. मराठा समाज हा इथलाच आहे, ह्या मातीतलाच आहे, त्यामुळे पावसाला वगैरे काय घाबरण्याची गोष्ट नाही. जे काय आहे ते आम्ही आमचं बघून घेऊ, त्यासाठी कुठल्याही प्रकारची तक्रार आम्ही कुणाला करणार नाही. परंतु हे आंदोलन जोरात होणार आणि त्याच्या तयारीसाठी सर्वजण लागलेले आहेत.
हे आंदोलन
वेगवेगळी तयारी करतायत, परंतु सरकारकडनं अशी तयारी आहे का हे जरांगे पाटील मुंबईपर्यंत पोहोचू नये यासाठी सरकार तयारी करते, जेणेकरून मुंबई असेल किंवा जरांगे पाटील ते पोहोचू नये हे चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील पोहोचतील आज मैदानापर्यंत किंवा मग सरकार काय वेगळी खेळी केली?
जर मागच्या वेळी येऊन जर आपण नवी मुंबईला पोहोचू शकतो, आम्हाला तर सांगितलं होतं खारघरलाच अडवणार, तर मुंबई किती लांब आहे आणि मुंबईमध्ये मराठी आहोतच ना आम्ही, आम्ही कुठे गेलो होतो? त्यामुळे मनोजदादा जर आले नाहीत, जर त्यावेळी येऊन जर दिले नाही तर दुसरे आहेत आमच्याकडे की जे तिथेच उपोषणाला बसतील. त्यामुळे हे काही गोष्ट नाही होणार की मनोजदादा येऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, यावेळी येणार आणि घेऊन जाणारच, हीच गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे तुम्हाला त्या दिवशी इथे आलेले दिसतील.
हे आंदोलन काय पहिलं नाही आहे, याआधी आंदोलनं झालेली आहेत. मराठा आरक्षण मिळावं यासाठीचा लढाई देखील खूप मोठा आहे, मात्र ते काय अजून पदरात पडताना दिसत नाही आहे. त्यासाठी कायदेशीर लढाई असेल, तांत्रिक लढाई असेल आणि शासन दरबारी जी लढाई असेल, त्या सगळ्या परि सुरुवातही आहे आणि अनेक वर्षापासून सुरूही आहे. आता नेमकी काय परिस्थिती आहे, कशामुळे सगळं आरक्षण लढ रखडले, राज्य सरकारला देण्याचं नाही आहे, केंद्र सरकारला द्यायचं नाही, मराठा समाजाला नेमकं काय वाटतं?
बघा, एसीबीसीचं जे आरक्षण आम्हाला दिलं गेलं, एक वेगळा विषय त्याच्यामधला होता की दहा टक्के वेगळं आरक्षण एसीबीसी म्हणून मराठा समाजाला दिलं दिलं म्हणजे ते आहे कुठे दिलेलं आरक्षण? माझा तर थेट सवाल त्याच्यावरतीच आहे की एसीबीसीचं आरक्षण दिल्यानंतर एसीबीसीचे सर्टिफिकेटच देत नाहीये सरकार, तर या मुलांना ते एसीबीसीचंही आरक्षण मिळालं नाही. आणि जी मूळ मागणी मराठा समाजाची आहे की पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि त्यासाठी हा लढा आहे. कारण त्याच्या बाहेर जर जाऊन आम्हाला जर कुठलं देत असाल तर तुम्ही बेकायदेशीर देताय आणि प्रत्येक वेळी आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जाऊन त्या संदर्भामध्ये लढावं लागतं. आणि हे होऊ नये, मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं. आज देखील आजच्या दिवशी सकाळी महाराष्ट्र टाइम्समध्ये न्यूज आहे की एकोणतीस की सत्तावीस नवीन जातींना ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. मग मराठा समाजच का नाही त्याच्यामध्ये? आणि मग आम्ही काय चुकीचं मागतोय? बाकीच्या राज्यांमध्ये पण हेच आहे की जो समाज आहे त्यांना ओबीसी मध्ये टाकलेला आहे, काही ठिकाणी त्यांनी लिमिट वाढवलेली आहे. मध्य प्रदेश घ्या, कर्नाटकमध्ये माझ्या मते अजून दोन तीन राज्य आहे, झारखंड वगैरे, तिथे तर क्रॉस केलेले आहेत.
मुख्यमंत्री असतील किंवा त्या स्तरावरती काय चर्चा सुरू आहे का आंदोलनाच्या पूर्वी?
नाही, या आंतरवाली सराटीमधनंच यावेळी जे काय होतंय ते चाललंय. मनोजदादा डायरेक्टली जे काय आहे ते बोलतात, त्यांच्याकडे हे लोक शिष्टमंडळातला एक एक मंत्री जातो, भेटतो, येतो. तेवढं जेवढं तिथे चाललंय तेवढं तुम्हाला जेवढं माहिती आहे तेवढंच आम्हाला माहिती आहे. आमची जबाबदारी जी दिलेली आहे मुंबईवरती ती हीच आहे की इकडनं येणाऱ्या लोकांची तुम्हाला जेवढी व्यवस्था करता येईल तेवढी तुम्ही करा. त्या संदर्भामधल्या आमच्या बैठका त्यांच्याबरोबर झाल्या आणि हा लढा यशस्वी झाला पाहिजे आता, कारण आम्ही देखील मागचे दहा वर्ष मराठा क्रांती मोर्चातनं जोडलेले आम्ही सर्व लोक आहोत. दहा वर्ष आम्ही देखील आमचे कामधंदा सोडून हा आंदोलन करतोय. जे काय पदरी पडतंय ते घेतोय, परंतु जे घेतोय ते लक्षात येतंय की ते काही तात्पुरतं दिलेलं आहे. आणि जर कायमस्वरूपी मराठा समाजाला जर आरक्षण पाहिजे असेल तर तो पन्नास टक्के आणि ओबीसीच्या आतमधूनच घ्यावा लागेल तरच मिळेल आणि त्यासाठी हा मोठा लढा आता आहे.
एक महत्त्वाची गोष्ट आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता वर्षा निवासस्थानी बैठक बोलवलेली आहे. उप.
जरांगे पाटील जर जर थांबवलं तरी पण आंदोलन होणार. म्हणजे दुसरे जरांगे पाटील, मुंबईचे जरांगे पाटील इथे बसतील.
कोण ना कोणतरी शंभर टक्के बसणार, काळजी करू नका. पण आंदोलन जे एकोणतीसचं आहे ते सुरूच राहणार.